मागच्या वर्षीपासून ना मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस सोन्या असा पळतोय ना, खतरनाक स्पीड आहे सोन्याला. अनगिनत गुलाल घेतलेले आहेत सोन्याने, खुटारीच्या सोन्याने. आज त्याचा पैरा होता हेदुटणे गावचा धडक. दादा, सर्वात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत चांगली आटीटिटीची लढत झाली.
दादा, याच्या गल्यात आणि तुमच्या विरुद्ध गाडी कोण होती?
आमच्या विरुद्ध गाडी पप्पू शेठचा मैबे होता आणि पनवेलचा बावल्या बैल होता.
आणि याच्या गळ्यात कोणता बैल होता?
खुटारीचा सोन्या होता.
दादा, या बैलाचं नाव सांगा.
या बैलाचं नाव धडक आहे, धडक.
दादा, तुम्ही सांगितलं मला थोड्या वेळापूर्वी दोन दाती वासरू आहे, पण दादा कोणत्याच अँगलनी तुमचा बैल दोन दाती वाटत नाही. दादा, काय सांगाल?
त्या शरीर खूप मोठा आहे आणि वासुराचा दुसरा आहे.
दादा, तुमच्या बैलाला एवढा स्पीड आहे आणि तुम्ही सध्या बिनजोडमध्येच पळताय. दादा, घाटावर पळण्याचा काय निर्णय असेल?
हो, घाटावर पण बैल पळतो. तीन फेऱ्यावर.
दादा, तुमच्याकडे रायबान म्हणून बैल होता. मी डायरेक्ट रायबानकडे येतोय. रायबान आणि लक्षा, दादा त्या दोन बैलांबद्दल थोडं सांगा.
लक्ष हा बोनिलच्या मैदानात कधीच हार म्हणजे हारला नाही शर्यत.
आणि रायबान खूप मोठ्या मापाचा बैल होता दादा, त्याच्याबद्दल सांगा. तो सध्या मैदानात नाही दिसत.
हो, तो पण आहे. अं, कोरेगाव चंचनीमध्ये आहे तो समजायला बाबू बेलवान जरा.
दादा, याला तुम्ही तीन फेऱ्यात कधी पळवताना दिसेल?
तीन फेऱ्या बैल चालू आहे इथून आता पुसेगावला पण आला पळून.
दादा, रायबान पण पुसेगावला होता, पण त्याच्यानंतर त्याचं काय झालं, तुम्ही त्याला इकडे आणलाच नाही, काय कारण?
रायबन या वर्षी पुसेगावला नव्हता.
पण तुमच्या नावात एक कोणती तरी गाडी पळाली, हीच गाडी होती.
हीच गाडी होती ती.
याला तेव्हा पैरा कोण होता?
याला चिंचपाड्याचा लक्ष होता, विपुल केनी.
दादा, आजची सगळ्यात मोठी शर्यत धडक आणि सोन्याने जिंकली आणि सगळ्यात मोठी एक नंबरची ट्रॉफी तुम्हाला भेटली. दादा, काय अभिमान आहे?
हो, आजच्या मैदानात आपली एक नंबरची शर्यत झाली.
तीच गाडी पकडायची आणि सोन्याच पायरा घ्यायचा, हे कोणी ठरवलं?
नाही, असं काय नाही, ज्याचं नाव असेल त्याच्यावर आपण मैदानात नाव फिरवतो. असं काय नाही तीच गाडी पकडली पाहिजे आणि त्याचाच नाव आला पाहिजे. त्याचाच नाव वाट बघितलं तर बैल घरी घेऊन जायला लागेल आपल्याला.
आणि सोन्या पायरा याचं नियोजन कोणी केलं?
सोन्या बेरा आपला म्हणजे भाऊच आहे अजय म्हात्रे म्हणून खुटारीचा, आणि सुनील दादा आमचे म्हणजे एकदम संबंध चांगले आहेत. अनिश मोनिश
कारण सोन्या आणि धडक याच्या आधी मला वाटतं कधी पळाले नव्हते.
नाही, नव्हते पळाले, पण आपण कधी पण फोन केला ना ते आपल्याला कधी पण बैल देतात. आपण नाशिकवरून सौम्य आणलेला, एकच शब्दावर आपल्याला बैल दिला होता ओल्याच्या मैदानात.
कारण एवढी मोठी शरद करणं बोलला तर आधी फेरे टाकतात किंवा आधी बैलाचा स्पीड बघतात, त्याही काही न विचार करता दादा तुम्हाला त्यांनी बैल दिला, काय सांगा?
नाही नाही, आपल्याला ते विचारतच ना. पहिली गोष्ट त्यांनी बैल कधी पण मागितला आपण बी देतो आणि ते पण आपल्याला बैल देतात कधी पण.
सुट्टीपासूनच गाडी टाकून होती.
हो, सुट्टीला थोडी गाडी ती पुढे होती, मग आपली गाडी त्यांना कव्हर करून गाडी विजय झाली.
गाडी बघून बैल पळतो दादा, काय सांगाल?
हो, गाडी बनवून बैल बोलतो.
बैलाची नक्की दादा खरेदी कुठून केलेली?
चाळीस गावावरून बैल घेतलाय आपण देवदास महाराजकडून.
कितीची खरेदी होती?
नऊ लाख एकावन्न हजाराला घेतलेला बैल.
आणि आता तुम्ही एवढ्या टॉपमध्ये पळताय तर तुमच्या बैलाला लगेच मागणी आली असेल दादा.
हो, ब- अगदी माझ्याकडे आठ बैल आहेत टोटल.
या बैलाला जरा सध्या टॉपमध्ये तुमचा हाच बैल पळत असेल.
अजून एक बैल घेतलाय, अं, कमसे कम सात आठ दिवस झाले, अकरा लाख रुपयाला बैल घेतले आपण, बावऱ्या नावाचा.
दादा तुमचा रायबान बैल आहे, खूप मोठा मापाचा बैल आहे, त्याच्या पैदाशीबद्दल जरा सांगा.
त्याचा पैदा चालू आहे तो विचार.
लक्षाने खूप अशा गाड्या मारल्यात, आपण कोणाचं नाव नाही घेऊ शकत, त्याच्याबद्दल काय सांगा?
लक्षाने अशा अशा गाड्या मारल्यात ना ते ते सांगू शकत नाही. जेवढी मुंबईमध्ये बैल पलायची तेवढ्यांच्या गाड्या मारल्या, जेवढी घाटावरून बैल पलायची तेवढी टॉपची सर्वांच्या गाड्या मारल्यात. आणि बोनिवलीच्या मैदानात लक्ष आजपर्यंत कधी शरद हारला नाही.
खूप असे कमी मालक आहेत जे बैल म्हातारा झाला तरी सांभाळतात, क्वचित कोणी नाही सांभाळत. पन्नास टक्के मालक आहेत ते बैल सांभाळत नाही, पण तुमचा लक्ष खूप असा म्हातारा झालाय, पण बैलाला तुम्ही अजून पण सांभाळता आणि शेवटपर्यंत सांभाळणार. पण अजून तुमच्या बैलाचं वय झालंय हे बैलाच्या फिटनेस वरून वाटत नाही दादा, काय सांगाल?
बैल आता तुम्ही बघितला ना घरी येऊन, कोण सांगणार नाही बैलाचं वय झालं. कोणाचंच बैल नसेल, म्हणजे असं बोलत नाही, पण मैदानात आणि कोणाचाच बैल नसेल एवढा बैल फिटनेस मध्ये घरी पण आज पण.
खूप असे मालक आहेत ज्यांनी बैल थांबवल्यानंतर त्याचं खुराक आणि सगळं म्हणजे खाणं पिणं थोडं कमी करतात, पण तुमचा बैल तुम्ही थांबवल्यानंतरही त्याचं काहीच कमी केलं नाही, काय सांगा?
एक टायमाला यांना खायला म्हणजे कमी असेल पण त्याला जास्त आहे घरी खायला.
काय त्या बैलामध्ये तुम्ही एवढा जीव लावता?
त्याच बैलाने आमचं नाव केलंय पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात.
तुमच्या दादा तुमच्या गावातला स्वर्गवासी कारगिल म्हणून बैल होता, खूप मोठ्या मापाचा होता. दादा दोन शब्द त्या बैलाबद्दल सांगा.
कारगीर अं, खूप म्हणजे खूप वेगळा बैल होता. म्हणजे मुंबईमध्ये टोपलाच बैल पळायचा, घेसरच्या मैदानात, खिडकिल्याच्या मैदानात त्याच्याशी कोण शर्यत बी नव्हतं करत.
त्याच्या नंतर हेदुटणे गावाचं नाव जे होते ते तुमच्या बैलांमार्फत होते, दादा काय सांगा?
हो, आमच्या बैला नाव नाव होतंय, सर्वांचे बैल आहेत हेदुटणे गावामध्ये.
हेदुटणे गाव बोललं तर खूप असे तुमच्या गावात संगीतचं घ्या, स-, क्रिकेट घ्या, बैलगाडा शर्यत घ्या, हेदुटणे गावाचं खूप नाव मुंबईमध्ये टॉपला आहे दादा. काय वाटतं, काय अभिमान वाटतो?
हो, हेदुटणे गावाचं खूप म्हणजे खूप माझं नाव प्रसिद्ध आहे.
गायक झाले, क्रिकेट झाले, सगळ्या बाबतीत हेदुटणे गावाचं खूप टॉपला गा-, दादा नाव आहे.
गायक वापस कुस्तीमध्ये नाव आहे, क्रिकेटमध्ये आहे.
काय वाटतं
हो, अभिमान आहे आपल्या गावाचा.
याच्या पुढे ही गाडी तुम्ही कधी पळवणार बिनजोडला?
ही गादी कधी पण पळेल, म्हणजे कुठल्याही मैदानात पळेल, पाच तारखेला पळू शकते, असं काही नाही, आपल्यावर आहे ते.
याच्या पुढचं नियोजन करून ठेवलं आहे का?
नाही, असं काय नाही, कुठलं नियोजन बियोजन काय करून ठेवलं नाही आपण.
आणि येणारे तर आता सुरुवातच झाली आपल्या इथे बिनजोडची, याच्यानंतर धडक नंतर अजून काही बैल आहेत तुमचे, तुम्ही सांगितलं आठ बैल आहेत, त्याच्यातले काहीतरी बैल लक्षात सोडून काही बैल मैदानात दिसतील का?
हो, आता पाच तारखेला नवीन बैल घेतला आपण चाळीस गावावरून अकरा लाख रुपयाला. त्यांनी पहिल्याच मैदानात तिथे बुलेटची बुलेट गाडी विजय त्याला मिळाली.
दादा तुम्ही रक्कम सांगताय, एकही तुमचा असा बैल नाहीये की तो लाखाच्या खाली आहे. दादा काय सांगणार, खूप टॉपच्या खरेदी करताय दादा,
हो, रायबाम पण आपण मागच घेतलेला, नऊ लाख रुपये घेतला रायबाम पण.
त्यामागचं कारण काय दादा, तुम्ही सगळ्या टॉपच्याच खरेदी करताय?
नाव पण झाला पाहिजे ना, असा पण विषय आहे. वासरं पण आहेत घरी आपल्या.
आणि आता मी स्वतः बघितलं, एवढ्या मोठ्या रकमेची तुम्ही शर्यत जिंकली, पण तुम्ही पैशाच्या मागे नाही जाता, पहिले गुलाल टाकला दादा, काय सांगाल?
हो, तर पैशाच्या मागे पळून नाव होतो का? हा
पण तुम्ही स्वतः लाखो रुपयाचे बैल घेतले, पण तुमची एवढी मोठी शर्यत असून तुम्ही स्टेजवर पैसे घ्यायला सुद्धा नाही गेले, आधी ट्रॉफी मग बाकी.
हा हो, तर काय पैशाच्या मागे पळून काय कोणाचं नाव होणार आहे का?
काय सांगाल,
पैशाच्या मागे पळून त्याचं नाव पूर्णपणे मिटून जातं.
काय सांगाल या शर्यतीमध्ये तुम्ही एवढ्या लाखाचे बैल घेताय, घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे?
नाही, घरच्यांचं घरची सर्व एकत्र आहेत, बैल बिल घ्यायला सर्व एकत्र असतात.
एवढे मोठ्या रकमेचे तुम्ही बैल घेताय, घरच्यांचा काहीतरी असेल की बाबा तू एवढे रकमेचे बैल घेऊ नको,
असं काय ना, आमचे वडील पण आहेत, वडिलांना पण विचारा, वडील स्वतः आपल्याला घेऊन जातो.
म्हणजे घरच्यांचा तुम्हाला पूर्णपणे प्रतिसाद आहे.
घरच्यांचा सर्वांचा, लेडीजचा सर्वांचा.
जेव्हा घाटावर तुम्ही तीन फेऱ्याला बैल घेऊन जातात तेव्हा तुम्ही स्वतः असता का मैदानात?
हो, आम्ही जातो कधी कधी मैदानात.
आणि घाटावर तुम्ही ज्यांच्याकडे तुम्ही बैल ठेवता त्यांचे नाव सांगा आता.
बाबू पैलवान चंचनी, तेच सर्व नियोजन करतात. आम्ही फोन पण म्हणजे काय सांगायची गरज पण लागत नाही त्यांना.
कारण खूप असे, अ, गाडा मालक आहेत, खूप असे घाटावरचे पब्लिक आहेत, एवढ्या लाखाचे बैल आपण भरोशावर त्यांच्यावर ठेवतो, कारण ते त्यांच्यात पण आपला जीव आहे दादा.
अहो, बरेच हा अहो म्हणजे त्यांचीच बैल आहेत एक प्रकारची.
तुम्ही बरोबर.
आता बैल आम्ही घेतली आणि डायरेक्ट आपल्या घरी पण नाही आणली बैल, बैल तिकडे होती डायरेक्ट.
तर दादा शेवटचा प्रश्न विचारतोय, आता जी खरेदी होणार त्या खरेदी मागे तुम्ही कोणाचा पाठपुरावा घेणार? म्हणजे खरेदी खरेदी मागे कोणाचा पाठपुरावा असतो तुम्हाला की बाबा हा बैल घ्यायचा आहे?
खरेदी आहे
शेवटचा प्रश्न,
सर्वांचा असतो आपल्या मित्रमंडळीचा.
काय बघून घेता तुम्ही बैलामध्ये की बाबा एवढी रक्कम आपण मोजतोय, काय असेल?
बैलाचं स्पीड, बैलाची पळण्याची टेक.
आणि खूप असे बैल खूप जणांचे लाखोचे बैल घेतात कधी कधी, पण ते तिकडे पळतात आणि इथे आणल्यावर बैल पळत नाही. पण तुम्ही जेवढे बैल घेतले सगळे तुम्हाला लाभले. दादा काय सांगाल?
हो, बैल आता रायबंबई आहे. आमच्या पहिले मुंबईत येऊन पळून जायचा. आमच्याकडे मैदान आला घरी, आम्ही एक दोन शर्ती केल्या आणि त्याच्यानंतर आम्ही विकतच घेतलं त्याला.
तर दादा, दादांनी काही शब्द सांगितले, आता तुम्ही सांगा दादा, काय वाटतंय तुमचा पूर्ण घराणा बैलगाड्या शर्यतीमध्ये कसं वाटतंय?
पूर्ण म्हणजे आमचा संपूर्ण लेडीज बिडीज सर्व बैलांच्या आतमध्ये असतात, बैलांची मेहनत करतात. आणि आमचा हाकलणारा ड्रायव्हर हा अरुण ड्रायव्हर असतो चिंचवलीचा आणि कालू ड्रायव्हर पण असतो आणि सुट्टी मेकर आपला पैलवान हरदास पैलवान असतो ठाकुर्लीचा.
दादा, किती वर्षापासूनचा नाद आहे? कारण मुलगा, वडील सगळे सोबत तुम्ही शर्यतींना येतात.
जवळजवळ मी दहावीला शालेय असल्यापासून मी अ, बैलगाडीचा छंद करतो.
तुम्ही दहावीला म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षाचा तुमचा.
पन्नास वर्षाचा छंद आहे आमचा.
दादा, नक्की हा नाद तुम्हाला लागला कसा?
आमच्या वडिलांपासून होता.
पहिल्याच्या शर्यती आत्ताच्या शर्यती फरक काय?
पहिल्याच्या शर्यतीमध्ये आता शर्यतीमध्ये भरपूर फरक आहे. पहिल्या शर्यती बक्षीस व्हायची, डिपॉझिट नसायचा एवढा मोठा, लाख दोन लाख डिपॉझिट नसतं.
आणि आताच्या शर्यतीमध्ये काय काय वाटतं?
आता शर्यतीमध्ये भरपूर चांगला वाटतं, असं काही नाही.
पण पहिले कोंबडा बकरा अशी बक्षीस असायची,
कोंबडा असायचा, बकरा असायचा, मेंढा असायचा, बालद्या असायच्या, पाच बालद्या दहा बालद्या यांच्यावर शर्यत व्हायची,
पण तरी पब्लिक खुश असायची.
तरी पब्लिक खुश असायची, नाराज
आता लाखो रुपयाचं बक्षीस असतं तरी पब्लिक खुश नसते. दादा काय सांगा?
लाख रुपयाचे बक्षीस असतात, तशी बैला पण असतात पळणारी, मोठी भरपूर पळण्याची बैला असतात.
दादा तुम्ही बोला, तुम्ही स्वतः बैलासोबत असता, तुम्हाला घरच्यासारखा वागवलं जातं, घरच्यासारखा तुमचा अनुभव आहे, काय सांगाल दादा?
अनुभव म्हणजे बैलांची मेहनत करावं लागतं, बैलांना बघावं लागतं.
गो
सगळे आपले पोरं मेहनत करतात.
खा
गोठ्यामध्ये किती जण असतात? काही जणांचे नावं सांगा बैलासाठी.
ही सर्व मंडळी असते,
गणेश असतो आपला, मनीष असतो, स्वतः मी असतो, जितेश असतो, ते आपले गणेश दा असतात, आबा असतात, बिंदास असतो.
दादा, टॉप मध्ये बैल पळताय बरोबर, काय वाटतं की आपलं नाव माईकवर जेव्हा पुकारतात गुलाल घेतल्यानंतर काय वाटतं?
तेव्हा लय आनंद वाटतो,
घाटावर गेले तरी या गाडीचं नाव पुकारलं जातं तुमच्या नावात,
तरी आनंद वाटतो. आमच्या गावातल्या माणसांना आनंद वाटतो की आमची आपली बैल आज घाटावर गेली म्हणून. आता बोनिवलीवर आलं तरी आमच्या घरी काकाचा मुलगा आहे दशरथ म्हणून, त्याचे चार फोन झाले, काय झाला काय झाला.
बरोबर.
त्याला मी आता फोन केला की आपली गाडी लागली म्हणून.
पन्नास वर्षाच्या तुमच्या अनुभवामध्ये मी एक प्रश्न विचारतो, तुम्ही एवढे बैल लाखो रुपयाचे बैल घेतले, त्याच्या आधी बैल झाले, आताही बैल आहेत, त्याच्यानंतरही तुम्ही बैल घेणार. बैलांकडून तुमच्या काय अपेक्षा राहिली की मला या बैलाकडून हे अपेक्षा राहिली, काय वाटतं?
सर्व बैला अपेक्षा पूर्ण केली.
घाटावर पण बे- मानाचे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बै- मैदान होतात, काय वाटतं दादा?
एकदम आनंद वाटतो.
त्या मैदान कोणतं असं मैदान आहे की तुम्हाला तिथला गुलाल तुम्ही खूप वर्ष झाले बघताय, इथले आपला गुलाल झाला पाहिजे, पण अजूनपर्यंत तिथला गुलाल झाला नाही, काय वाटतं?
प्रत्येक ठिकाणी गुलाल घेतला.
याच्या आधी मला वाटतं ठारचा का कोणता तरी मैदान झालता, रायबान पाचव्या नंबरला उतरलेला, पाचव्या का सहाव्या नंबरला,
कारचा मैदान झाला ना,
चार नंबरला होता चार
कोणत्या तरी चार का पाच
चार नंबरला होता ना, तेव्हा आम्हाला
नंबरला.
नंबरला उतरलेला, बाईक भेटलेली.
बाईक भेटली बक्षीस.
काय अनुभव होता तिकडे जाऊन आपल्या बैलाने नाव केलं?
हो, तिकडे जाऊन नाव केलं म्हणजे एकदम आनंद झाला. आमच्या सर्व गावाला आनंद झाला की आपल्या बैलाने घाटावर चार नंबर मारला. चार नंबर मारून सुद्धा एकदम आनंद झाला.
दादा, जेव्हा तुम्ही तुमची गाडी पळायला जाते घाटावर, तेव्हा सुट्टी मेकर कोण असतात आणि तेव्हा ड्रायव्हर कोण असतो?
तेव्हा तिकडचीच असतात त्यांची माणसं, तो पैलवान म्हणून तो नियोजन करतो सर्व.
म्हणजे तुम्ही आपल्या घरच्यांसारखे संबंध तिकडे जपून ठेवले.
हो हो, त्यांच्यावर संपूर्ण विश्वास.
चालेल दादा, धन्यवाद.